नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण punjabi kadhi पकोड्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी आपण सर्वात पहिले कढीसाठी पकोडे बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एक वाटी कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक वाटी बेसन पीठ, एक टेबलस्पून ओवा, एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून धने पावडर, चवीपुरते मीठ, एक टीस्पून हळद. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. या पिठात थोडे पाणी टाकून हे पीठ चांगल्या प्रकारे भिजवून घेऊ. आपण नेहमी करतो त्यापेक्षा हे भज्यांचे पीठ थोडे घट्टसर असते. आता आपले हे पीठ चांगल्या प्रकारे भिजवून तयार आहे. आता आपण गॅसवर कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. आता आपले तेल गरम झाले आहे. आपण त्यात कढीसाठी लागणारे पकोडे काढून घेऊ. आपल्या पकोड्यांना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत आपण यांना तळून घेऊ.
आता आपल्या पकोड्यांना छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आपण हे तेलातून काढून घेऊ. आता आपण अशा प्रकारे सर्व पकोडे तळून घेऊ. आता आपले सर्व पकोडे बनवून तयार आहेत. आपण कढी बनवण्यास घेऊ. कढी बनवण्यासाठी येथे मी दीड वाटी आंबट दही घेतले आहे. आता आपण विस्करच्या मदतीने दही चांगल्या प्रकारे फेटवून घेऊ. आता आपले दही चांगल्या प्रकारे फेटले गेले आहे. आपण त्यात एक वाटी बेसन पीठ गाळून टाकून घेऊ. आता आपण हे विस्करच्या मदतीने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण त्यात एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून हळद. आता आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे चांगल्या प्रकारे मिक्स होण्यासाठी मी यात थोडेसे पाणी टाकून घेत आहे. आता येथे मी गॅसवर कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक टेबलस्पून जिरे, हिंग, जाडसर कुटलेले धने, दोन सुक्या लाल मिरच्या, आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. एक उभा चिरून घेतलेला कांदा, आता आपल्याला या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आपण त्यात दह्याचे जे मिश्रण फेटून घेतले होते ते टाकून घेऊ. आता आपल्याला हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण सतत हलवत राहायचे जेणेकरून तुमची दही फुटणार नाही. आता आपण आपली कढी चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. चवीपुरते मीठ, पंधरा मिनिटांनंतर आपली कढी चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण त्यात बनवून घेतलेले पकोडे टाकून घेऊ. आता हे पकोडे टाकून ही कढी दहा मिनिटं चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. आता आपली कढी पूर्णपणे तयार झाली आहे. आपण यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर फोडणी पात्रात तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यात आपण एक टेबलस्पून जिरे, जिरे चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर त्यात एक सुकी लाल मिरची, आता आपण आपला गॅस बंद करून त्यात एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून ही फोडणी चांगल्या प्रकारे मिक्स करून आता आपण ही फोडणी आपल्या कढीवर टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून यात कोथिंबीर टाकून घेऊ. Punjabi स्टाईल kadhi pakora तयार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.